लहानांपासून मोठ्यांना दिवाळीच्या फराळात आवडणारा पदार्थ म्हणजे भाजणीची चकली. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दोन किलोच्या प्रमाणामध्ये चकलीसाठी भाजणी कशा प्रकारे तयार करावी. तांदूळ एक किलो, हरभऱ्याची डाळ तांदळाच्या निम्मे घ्यायची म्हणजे अर्धा किलो आपण डाळ वापरलेली आहे. उडीद डाळ पाव किलो आणि मूग डाळ एकशे पंचवीस ग्रॅम. चकली खमंग आणि कुरकुरीत येण्यासाठी आपण दोनशे ग्रॅम पोहे, पन्नास ग्रॅम धणे, पन्नास ग्रॅम जिरे वापरलेले आहे. एक किलो भाजणीसाठी सर्व साहित्य निम्मे प्रमाणात घ्यावे. सर्वप्रथम डाळ तांदूळ ओलसर कापडाला पुसून फॅन खालीच वाळवायचे आहे. वाळवून घेतलेली डाळ आणि तांदूळ आपण भाजून घेणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी हरभऱ्याची डाळ कमी गॅसवरती छान अशी खमंग रंग बदलेपर्यंत भाजून घेते. या डाळी भाजून घेताना छान असा मंद सुगंध येतो आणि डाळींचा कलर तुम्हाला बदललेला दिसतो. भाजणी करून घेताना डाळीचा फक्त कलर बदलेपर्यंत कमी गॅसवरच डाळ भाजायची आहे, त्यामुळे चकल्या खमंग खुसखुशीत होतात. डाळ जर जास्त प्रमाणामध्ये भाजली तर चकली कडक होते आणि कडवटसुद्धा लागते. भाजणी तयार करून घेताना थोडा वेळ लागला तरी चालेल, परंतु चकली अगदी स्वादिष्ट आणि परफेक्ट तयार होते. दिवाळीच्या फराळामध्ये चकली म्हटलं तर लहानांपासून मोठ्यांना अगदी मनापासून चकली आवडते. भाजून घेतलेल्या डाळी आपण थंड करून घेण्यासाठी मोठ्या ताटामध्ये मोकळ्या करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून गरम डाळीमुळे वाफ तयार होऊन डाळ ओलसर होणार नाही. अशाच प्रकारे आपण तांदूळसुद्धा कमी गॅसवरती छान असे रंग बदलेपर्यंत आणि तांदूळ फुलून येईपर्यंत भाजून घेतलेले आहे. पोहेसुद्धा भाजून घेताना छान असे फुलून येतात. भाजणीचं सर्व साहित्य छान असं भाजून घेतल्यानंतर आपण धणे आणि जिरं एकत्र भाजून घेणार आहे. याला अगदी फारसा वेळ लागत नाही, एक ते दोन मिनिटांमध्ये अगदी कमी गॅसवरती धणे आणि जिरं फक्त गरम करून कुरकुरीत करून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणामध्ये धणे जिरं भाजून घेतलं तर चकलीला कडवटपणा येतो. अशा प्रकारे सर्व साहित्य आपण तयार करून घेतलेलं आहे. तयार केलेलं भाजणीचं साहित्य थंड झाल्यानंतर दळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे ही भाजणी चकलीसाठी अगदी परफेक्ट प्रमाणात तयार झालेली आहे. चकलीची भाजणी तुम्ही सहा महिने फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. चकली तयार करताना यामध्ये चवीनुसार मीठ, तिखट आणि तीळ घालावी. चला तर मग तुम्ही सुद्धा ही भाजणी नक्की या प्रमाणामध्ये तयार करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि Trupti's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.